ये पत्थर देखिए, पत्थर ये पत्थर. मॅडम कुठे आहेत?
मॅडम येतात त्या साईडला.
त्यांना सांगा थांबायला सांगा.
दगड कोणता आहे तो?
हा काय आहे? यही जगह है, कलर नहीं उसका. ये यहाँ से निकल जाए.
पत्थर तो लेतो पहिले.
अभी जा मॅडम, अभी तेरा बूम निकाल.
मॅडमना फोन कर.
अभी.
हा, मॅडमला फोन किया, मॅडम को फोन किया.
हाँ, करा, बोला आलो. ये आना इधर जाते ना.
दगड खाली आलेला आहे. झाडाचं मुळांनी मुळांमुळे माती खाली आली आणि त्या खा त्याच्यामुळे दगड तो खाली आलेला आहे. तसंच इथल्या नागरिकांना आपण नोटीसी दिलेल्या आहेत यापूर्वीच आणि त्यांना आपण स्थलांतर पण करतोय.
किती नोटीस दिले, किती घर आहेत तिथे?
एकशे चाळीस लोकांना नेतिवली, कचोरी आणि वालधुनी अशा तीन ठिकाणावर एकशे चाळीस दिल्यात आपण नोटीस.
इथले लोक का खाली करत नाहीत?
या या ठिकाणी साठ या साठ सत्तर कुटुंबीय या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी साठ सत्तर नाही, या ठिकाणी वीस पंचवीस कुटुंब असतील, त्यांना आपण स्थलांतर क शाळेत वगैरे करतोय.
ते स्थलांतर का होत नाहीत?
ते पाऊस उघडला की पुन्हा येतात आणि परत आपण खाली करतो. आता फोर्सफुली त्यांना खाली करण्याचा प्र चालू आहे प्रयत्न. तिकडे जाऊ नका.
घरच्यांनी घरं खाली केली नाही.
हे धरा अभिजित.
मातीमुळे खाली आलेला आहे, झाडामुळे हळूहळू लोकांना दिलेत आपण, म्हणजे एकशे चाळीस टोटल वालधुनी
अभी अभी तेरे डाला देख, मैं अभी अभी तेरे डाला देख, कोई भेज.
मेट्रो आणि
हे अमजित घे त्याला.
ही इथलं बघा, इथे माती धसली, ही माती धसले बघा झाडाची इथल्या, आणि हा झाड इथला खाली आलाय बघा.
झाडामुळे.